मालेगावमध्ये मा भर रस्त्यात व्यापाऱ्याला पंचवीस लाखाला लुटले मुंबई आग्रा महामार्ग मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रस्त्यावर घडली घटना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील कांकरिया शोरूम समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर रात्रीच्या सुमारास अज्ञात सहा जणांनी दोन दुचाकीवर हत्यारांसह येत एका व्यापाऱ्याला पंचवीस लाखांना लुटल्याने एकच खडबड उडाली मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुथ्था वय वर्ष त्रेचाळीस हे संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत त्यांचे टेहरे आरटीओ ऑफिस जवळ संकेत किराणा दुकान आहे ते रात्रीच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांची चार चाकी वाहन मारुती सुझुकी क्रमांक एच एक्केचाळीस ए एस चौसष्ट अठ्ठेचाळीस ने घरी घेऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडजवळ कांकरिया शोरूमच्या समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर स्पीड ब्रेकरजवळ त्यांनी त्यांची गाडी हळू केली त्याचवेळी मागून एका दुचाकीवरून धारदार हत्यारासह अज्ञात साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील तीन जण येऊन तू आम्हाला कट मारला अशी त्यांना केली त्याचवेळी मागून पुन्हा एका दुचाकीवर धारदार हत्यारासह आणखी एक अज्ञात तरुण साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील मागून आला आणि त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतून दोन पैशांनी भरलेल्या थैल्या काढल्या गाडीची चावी काढून घेतली आणि त्यांनी पोबारा केला घटनेची माहिती समजताच घटनास्थळी पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते स्थानिक व्यापारी नागरिकांनीही मोठी गर्दी केली यावेळी या घटनेने शहरात एकच उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले इथं आल्यास खोक्या गाडी आलू झाली ना ते बोलले का म्हणे कट मारला दोन जण आले मग कटपुड मारला मग गाडी हळू केली हळू केली त्यांनी लगेच गाडी हळू केलीच केली गाडी लगेच पोहते हे केले म्हणे कट मारला मागून दोन जण आले मग मागून आले लगेच त्यांनी काचा पोळायच मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून दोन थैल्या त्या त्या काढल्या आणि लगेच पुढची काच हे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले आम्ही पाऊसर आम्ही खाली उतरलो मग आमच्या ध्यानात आलं हे असे होते बाई आपण कट बीट काही मारला नव्हता पण ते कटच त्यांनी सांगून आम्हाला तसं ते केलं सहा जण होते दोन मोटरसायकल होत्या तर म्हणजे असं कॅश मोजेल तर नव्हती पण तरी साधारणच्या आमच्या भरण्याची हिशेबानी तेवीस ते पंचवीस लाखच्या आसपास रुपये होते